Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
घरकुल लाभार्थ्यांना दगड व माती मिश्रित वाळूसाठा पुरवल्याप्रकरणी आमरण उपोषण. दर्जेदार वाळूसाठी सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर उपोषणाची वेळ. उपोषणाचा आज तिसरा दिवस. शासनाने प्रधानमंत्री आवास योजना व रमाई घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना मोफत वाळूसाठा पुरवण्याचे नवीन धोरण राबवले आहे. त्यानुसार माहूर तालुक्यातील केरूळ येथील वाळू डेपोमधून घरकुल धारकांना दगड व माती मिश्रित वाळू पुरवल्याचा निषेधार्थ शिवसेनेचे तालुका संघटक विनोद सूर्यवंशी पाटील व सोशल मीडिया प्रमुख प्रशांत पुरी यांनी दिनांक सत्तावीस जूनपासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. विविध योजनेच्या घरकुल लाभार्थ्यांच्या माती, दगड व माती मिश्रित वाळू साठा मारल्याप्रकरणी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला भाजप तालुकाध्यक्ष कांतराव घोडेकर, तालुका सरचिटणीस अपिल बेलखोडे, माजी सभापती नामदेव कातले, मनसे तालुकाध्यक्ष गजानन कुलकर्णी, राम दाती, वंचित बहुजन आघाडीचे दादाराव गायकवाड, शिवसेना नेत्या ज्योती टिपकर यांनी भेट देऊन आपला पाठिंबा घोषित केला. सर्वच घरकुल लाभार्थ्यांना पाच तास दर्जेदार वाळूसाठा उपलब्ध करून द्या. वाळू डेपोतून फक्त तालुक्यातील गरजूंनाच वाळू द्या. चढ्या दराने जिल्ह्याबाहेर विकली जाणारी वाळू तातडीने थांबवा व वाळू डेपो चालकांसह सर्व संबंधितांवर कारवाई करा, या मागण्या घेऊन उपोषणकर्त्यांनी उपोषण सुरू केले आहे. वाळू मुद्द्यावरून सत्ताधारी पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनाच आमरण उपोषण करावे लागत असल्याचे सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू तराडे, माहूर, नांदेड.
नमस्कार, मी सुनील प्रेमसिंग आडे. काही वर्षापूर्वी आता मा माहूरचा रहिवासी झालेला आहो. मी पण घरकुल लाभार्थी आहे आणि विनोद पाटलाचं जे उपोषण आहे आणि प्रशांत भाऊ पुरी हे एकदम चांगल्या परीचं आहे. आम्ही जेव्हा घरकुलीसाठी रेती मागायला गेलो तिथे डेपोवर डेपोवर मनमानीप्रमाणे तिथे रेतीचं जे वाहतूक आहे, चाळलेली रेती चांगल्या दरात कुठं कुठं पडलेली आहे, पूर्ण लोकांना पैसे ना, आणि ज्यांची जे लाभार्थी आहे त्यांना जाणून बुजून डावलून त्यांना समजा लाभार्थी गेला त्यांची स्वतःची गाडी घेऊन त्यांना सांगायचं तुमचा इन्शुरन्स नाही, तुमची एन ओ सी नाही, आमच्या गाडी आहे. याच्यात मोठ्या मोठ्या लीडर लोकांचा यांचा हात आहे. याच्यात म्हणजे वास्तविक म्हणलं तर मारुती रेकुलवार जे रेती तस्कर आहे यांचा प्रामुख्याने हात आहे. याच्यात रेती जी आहे वाशिम यवतमाळ पुसद इथे माझ्यासमोर माझ्याजवळ जिओ टॅगचे फोटो आहे. त्याच्यानंतर गाडी तिथे जात असताना मी स्वतः किशोर यादव यांना फोन लावला असता की ही गाडी जी आहे तुमची इथून इथं पास होत आहे. तर किशोर यादव म्हणे, अरे ते त्यांना बोला ना, तुमचे ते लीडर आहे, ते डेपोवाले आहे, त्यांना सांगा, आम्हाला काय सांगता. तर मग मी त्यांना सांगितलं की साहेब म्हणलं, हे तुमचं तुम्ही तालुका दंड अधिकारी असल्यामुळे तुमचं काही कर्तव्य नाही का त्यांना गाडी रोखण्याचं? आणि यांची कालावधी दहा तारीख असताना दोन दिवस एक्स्ट्रा यांनी रेती जी आहे लोकांची लागवण थांबवली यांच्यासाठी आणि एक्स्ट्रा माल यांनी ओढलेला आहे. बाबर साहेबाला फोन लावला असता बाबर साहेबाची रेकॉर्डिंग आहे माझ्याजवळ. दोन दोनदा बाबर साहेब एक सांगायचे, अरे अरे बंद नाही करे क्या साहेब. दोन दोनदा आम्हाला त्यांना गाबा म्हणजे त्यांना आठवण करून द्यायचं काम पडलं. एवढं गाबा ओपनपणे गाबा रेती तस्कर झालेली आहे इथं. या लोकांची मागणी योग्य आहे आणि ओरिजिनल लाभार्थी जे आहे तुम्ही त्यांना ते तर गोरगरीब जनता बिचारी त्यांनी बोलणार नाही. त्यांच्या हक्कासाठी जे सूर्यवंशी भाऊ यांनी जे आवाज उठवला आहे हे बरोबरच आहे आणि यांना सर्व लोकांनी प्रतिसाद द्यावा आणि हे अवैध धंदे गुंडेमारी जे आहे हे यांच्यावर कारवाई करण्यात यावी. मग सदरील फोन मी एस डी एम मॅडमला सुद्धा लावलं. एस डी एम मॅडम म्हणलं तुम्ही म्हणलं तुम्ही जेव्हा येता मालोडा मालोडाला मारुती रेकुलवारचं ट्रॅक्टर स्वतः एस डी एम मॅडम यांनी या घाटात धरलेला आहे. मॅडमला मी स्वतः फोन लावला. मॅडम म्हणलं तुम्ही असतानाच गाडी पंधरावी ट्रीप होती मालोड्याला जाताना, तुम्ही असताना का धर गाडी धरल्या जाते आणि या तहसीलदार का झोप काढते काय, तलाठी का झोप काढते काय, तुम्ही असताना गाडी धरल्या म्हणजे हे लोक काय एवढे अधिकारी नाही का? यांचे सर्वांचे हप्ते आहे आणि वेळोवेळी हप्ते पुरवता. तुम्ही एक बी फोन लावा यांना, फोन ब्लॅकलिस्टमध्ये टाकते दुसऱ्या दिवशी. यांची सर्वांची संगनमत आहे आणि या डेपोच्या यांची सर्वांची रेट ठरलेले आहे. यांना हप्ता आणि पॅकेज गेलेला आहे हे मी दाव्याने सांगतो. माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहे. तहसीलदार साहेब का बा स्वतःहून का ढुंकून बघत नाही. हा जा पहिला प्रकार नाही आहे. हा माहूर दोन किलोमीटर नदी नाही पेनगंगा आणि माहूरवाल्याला कसं रेती भेटत नाही? यवतमाळ रेती जाते इथून, पुसद रेती जाते, कशी का जाते? बस एवढं दोन शब्द सांगून भरपूर सांगायचं आहे, पण सर्व जनतांनी भाऊला पाठिंबा द्यावा आणि माननीय आमदार साहेब याच्यात दखल घ्यावी आणि या दोषीवर कड कडकच्या कडक कारवाई करावी, ही माझी मागणी आहे सामाजिक.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.